नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय, काव्या ही स्वतःच आवरून खाली आलेली असते क्लासला जाण्यासाठी. ती म्हणते की मला चहा नको, कॉफी हवी आहे आणि मी कॉफी घेते, स्वतः बनवते आणि घेते असं ती म्हणते. यावरती मानिनी म्हणते, अगं तू एक काम कर ना, एक काम कर, हा चहा तू जीवाला त्याच्या रूममध्ये नेऊन दे, मी तुझ्यासाठी कॉफी बनवते अगं. असं म्हटल्यानंतर काव्याचा चेहरा पडतो आणि ती म्हणते, मी आणि जीवाच्या रूममध्ये. तिला खूप ऑकवर्ड वाटत असतं, कारण तिने जीवासोबत असलेले सर्व नातेसंबंध आता तोडलेले असतात. परंतु मानिनी आता पुन्हा जीवाच्या जवळ जाण्यासाठी तिला फोर्स करत असते. तिला जीवासाठी चहा नेऊन दे असं स्पष्ट शब्दात तिने सांगितलेलं असतं. मानिनी म्हणते, अगं मी तुझ्यासाठी कॉफी बनवते, हा चहाचा कप तू नेऊन जीवाला दे, जीवाच्या रूममध्ये नेऊन. काव्या खाली मान घालते, ऑफर्ड वाटत असतं. मिथून उठतो आणि मिथून म्हणतो, मी नेऊन देतो, इतकंच काय, जीवालाच द्यायचं आहे ना. मानिनी म्हणते, अहो हे काय चाललंय तुमचं, हातामध्ये टोस्ट आहे, चहा घेताय, खाताय ना तुम्ही, इतकं काय आहे, हे नेऊन देईल ना जीवाच्या रूममध्ये, तुम्ही नको राहू द्या असं ती त्याला म्हणते. पुन्हा एकदा काव्याने मोठे डोळे करून मालिनीकडे पाहत राहते, कारण मानिनी आता काव्या आणि जीवा यांना पुन्हा